स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlog.
नमस्ते. तर आम्ही आज चाललो आहोत बस्वकल्याण येथील बसवेश्वर महाराजांची मूर्ती पाहण्यासाठी. तर ती मूर्ती तब्बल एकशे पाच फुटाची आहे. तर चला आता आपण जाऊया बसवेश्वर महाराजांची मूर्ती बघण्यासाठी.
तर आम्ही निघालो आहोत लातूरवरून. तर लातूरवरून आम्हाला दोन ते अडीच तास लागलेले आहेत बस्वकल्याण येथे येण्यासाठी. तर ही कमान आहे. तर आम्ही ते बसवकल्याणमध्ये आलेलो आहोत. तर बस्वकल्याण कर्नाटकमध्ये आहे आणि आम्ही लातूरवरून बस्वकल्याण येथे आलेलो आहोत. तर आता आम्ही महात्मा बसवेश्वर यांच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. तर हे बघा, आता आम्ही बस्वकल्याण येथे आलेलो आहोत आणि ही समोर दिसत आहे भली मोठी मूर्ती, ती महात्मा बसवेश्वर यांची आहे. तर ही एकशे आठ फूट उंचीची अशी मूर्ती आहे. तर आम्ही मूर्तीकडे चाललेलो आहोत. तर चला आता हा बघा, हा रस्ता आहे. तर आम्ही महात्मा बसवेश्वर यांच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत.
कर्नाटकातील टॉपच्या पाच बिल्डर नाही टाकली नाही आता म्यूट नसेल आता ही. आता डबल करते.
नाही, व्हिडिओ आहे हा.
बरोबर, त्यात आवाज आला आपल्याला सवय ना उठायला टाकायची युट्यूबला याला.
आपण मी हे करणार ना याला, काय म्हणते ते,
हो का इथं आता गे मध्ये गेलं तर लय वेळ लागतो बघा दर्शनाला.
राहू दे आता, राहू दे, राहू दे आता, जायचंच आहे का?
हा
हा बाबा, काय बोलू नका. कुठे आहे, कुठे गेली मग?
हो का इथं मूर्ती.
दोन मिनिट गाडी. हो, थांबा.
लईच मोठी मूर्ती हो.
डॅडू, चला एकदा मध्ये जाऊन येऊ.
अरे साईनाथ.
हा.
नाही नाही.
तर हे बघा, हे महात्मा बसवेश्वर यांची एकशे आठ फुटाची उंच अशी मूर्ती आहे. तर आम्ही चाललेलो आहोत. हे बघा, मूर्ती किती मनमोहक अशी दिसत आहे.
इथं जेवायला आहे की इथं बी जेवायला आहे.
जेवायला मला इथं आल्यावर नाही वाटत हो.
हा, येऊन गेलीस लग्नाच्या आधी.
तसं नाही हो, असं काय
इथं जेवायला आहे बघ मठ.
असं बघितलं नाही वाटत मला असं सगळं.
जाऊन यायचं का मम्मी?
चला मग.
का जेवायचं इथं?
आधी जाऊन येऊ, मग जेवण करू.
थांबा, जेवण आधी जाऊन येऊ.
तिथं बी आहे ना हात त्याला.
कसलं?
तुला कुठे जायचं, कुणा जेवायला जायचं?
चला पहिले बसवेश्वर महाराजकडे जाऊ.
आता हे काय पायऱ्या आहेत का काय, का खालूनच आहे?
एकशे पाच फुटाची मूर्ती.
एकशे पाच. ती काय आहेत?
मला तर शिवलिंगच वाटलं ते पहिल्यांदा. ते बाजूचं, ते बाजूचं मोठं
मग शिवलिंग बी आहेत वाटतं. हम्म, हम्म, हम्म.
ती काय आहेत पण?
शिवलिंगच वाटलं.
पण काय आहेत ती?
काहीतरी असेल मस्जिदचं हे.
मस्जिद कशाला असेल मग? मस्जिदचं म्हणजे इथं बी आहे, तिथं बी मस्जिद.
लातूर मधली सगळ्यात उंच बाबासाहेब आंबेडकरची होती.
नाही, बुद्धाचे.
पैशाला किती होऊ शकतो?
हम्म.
बुद्धाचे.
तीनशे रुपये डॅडून दोनशे दिले, पाचशे घेतले. मी माझ्याकडले दोनशे दिले आणि पाचशे घेतले वडून.
म्हणजे डॅडूला लावलं.
तुझे तीनशे माझ्याकडे आहेत आजी.
हम्म, उतरून फक्त फोटो काढून घेऊ आपण.
जा की एकदा काढून.
डॅडू काय तर खाऊन घे.
हे बाबा, तिथं खायचं खायचं उलट्या करायचं.
चला जाऊ दे, मध्ये मध्ये जाऊ. किती वाटायलंय ते पोरं. अय, माणूस आहे ते, मला पोरग वाटायलंय.
कोणतं?
चला वरी जाऊ.
हं, वर आता काय करायचं वर?
तर आम्ही आहोत इथे बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीच्या समोर. तर हे बघा, हे बसवेश्वर महाराजांची मूर्ती आहे. तर आम्ही महात्मा बसवेश्वर यांचे दर्शन घेऊन आता पुढील प्रवासासाठी निघालेलो आहोत.
तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.